नमस्कार मैत्रिणींनो, सध्या पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यामध्ये पालेभाज्या ज्या आहेत त्या भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध होतात. अशीच आपली रोजचीच एक पालेभाजी आहे, तर ती आपण आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. असं थोड्या प वेगळ्या पद्धतीने भाजी ट्राय केल्यानंतर ती खायलाही छान लागते आणि बनतेही मस्त. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये पाव किलोच्या प्रमाणामध्ये जो उपवासाचा आपला लाल भोपळा असतो तो घेतलेला आहे. साल काढून त्याचं बियाचा भाग काढून घेतलेला आहे आणि कट करून धुवून घेतलेला आहे. यामध्येच एक दहा ते पंधरा पीस असतील हे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. कच्चे शेंगदाणे जे आहेत ते कुठल्याही गरगट्टा भाजीमध्ये खूप छान लागतात, तर जरूर घालायचेत. यामध्येच एक जुडी पालक जो आहे तो स्वच्छ धुवून साफ करून चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. सोबतच एक ग्लास भरून पाणी घातले. हे सर्व मिश्रण आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं हे गॅसवर ठेवले. गॅसवरती ठेवल्याच्या नंतर याला मिक्स करून घ्यायचे आणि मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. सर्व या ज्या भाज्या आहेत त्या एकत्र आपल्याला शिजवून घ्यायच्यात, म्हणजे आपलं कामही पटकन होतं. कुकरला लावायची गरज नाही, त्यामुळे भाजी जी आहे ती खूप जास्त शिजते. आपल्याला एवढी जास्त शिजवून घ्यायची नाही. ओपन भांड्यामध्ये शिजवल्यावर आपल्याला पाहिजे तशी आपण ही शिजवून घेऊ शकतो. तर पाहू शकता पालेभाजीला गरम वाफ लागल्यानंतर ती सॉफ्ट होते, मऊ होते. तसाच पालकही झालेला आहे. आता आणखीन एक वेळेला हे मी मिक्स केले, झाकण ठेवले आणि एक पाच ते सात मिनिट हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान शिजवून घ्यायचे. पाहू शकता सर्व भाज्या ज्या आहेत त्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. भोपळा जो आहे तोही शिजलेला आहे, पालक आहे तोही शिजलेला आहे. पालेभाजी कधीही खूप जास्त शिजवायची नसते, त्याच्यातले जे प्रोटीन्स न्यूट्रिशन काय असतात ते सर्व मग उडून जातात. त्यासाठी इथं पालेभाजी जी आहे ते आपल्याला कधीही जेवढी पाहिजे तेवढी शिजवायची. पाहू शकता भोपळा जो आहे तो स्मॅश होतोय, म्हणजे आपला भोपळा चांगला शिजलेला आहे. खूप गाळही आपल्याला शिजवायचं नाही, हलकासा तो दरदरा ठेवायचा आपल्याला. अशा पद्धतीने इथे शिजवून घ्यायचा आहे आणि खूप जास्त स्मॅशही करायचं नाही आहे त्याला. स्मॅश केल्यानंतर खूप एकदम चिखलासारखं होईल, त्यामुळे हलका अशा प्रकारे हा मिक्स करून घ्यायचा आहे. झाकण ठेवायचं आहे आणि असंच एक ते दोन मिनिट हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान जेवढं राहिलेलं असेल तेवढं मस्त एकजीव होऊन निघतं. तर इथं पाहू शकता सर्व भाज्या आपल्या छान एकजीव झालेल्या आहेत, सर्व छान शिजलेलं आहे. हलकंसं आणखीन जो भोपळा कच्चा होता तो मी हलकासा स्मॅश करून घेते आणि मग हे हलकं थंड झालं आहे, पुढचं साहित्य टाकायलाही हे आता आपलं परफेक्ट आहे. खूप गरम गरममध्ये पुढे जे आपण घालणार आहोत ते साहित्य घालायचं नाही, त्यासाठी हलकंसं हे दोन तीन मिनिट छान अशी याची वाफ जाऊ द्यायचे आणि नंतर मग हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, कारण त्या पॅनमध्ये आपल्याला नंतर यामध्ये तडका द्यायचा आहे. यामध्ये एक ते दोन चमचे शेंगदाण्याचं जाडसर वाटलेलं कूट घालायचं आहे. खूप बारीक कूट कुटायचं नाही, जाडसर असेल तेच घालायचं.
ते दाताखाली आल्यावरती छान लागतं. सोबतच इथं मी एक ते दीड चमचा बेसन घातलेला आहे. बेसन घालताना लक्षात ठेवायचं आहे कुठलाही पदार्थ खूप गरम नसायला पाहिजे. त्यासाठी जी भाजी आहे ती मी अगोदरच हलकी थंड करून घेतले, यामुळे बेसनच्या गुठळ्या होतात. तर हलकं थंड झाल्याच्या नंतर बेसन घालते वेळेलाही पसरवूनच घालायचे आणि ते मिक्स करते वेळेलाही एकदम हलक्या हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे बेसनची गुटोळी होत नाही. आणि पळीच्या मागच्या भा बाजूनेच ते मिक्स करायचे, म्हणजे ते पळीला चिटकून बसत नाही. पळीला चिटकून बसल्यानंतरही त्याच्या गुठळ्याच बनतात, गट्टा बनतो एक. तर त्यासाठी ते घालताना पसरवून घालायचे आणि मिक्स करते वेळेलाही छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. तर आता हे सर्व एकत्रित मिक्स झाले. आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तर तोच पॅन जो आहे त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून तो उसळून घेतलेला होता. यामध्ये तेल घातले, मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि नंतर मग यामध्ये लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालायच्यात. आपल्या आवडीनुसार लसूण जो आहे तो कमी जास्त घालायचा आहे. एक सात ते आठ पाकळ्या मी इथं ठेचून घेतलेल्या होत्या त्या घातल्यात आणि सोबतच जिरं घातलेलं आहे. जिरं अगोदर घालायचं नाही, ते करपतं आणि करपल्याच्या नंतर कडू लागतं, म्हणून हलकंसं ते फुलून येईल एवढंच फक्त जिरं घालायचं आहे. लसूण घातल्याच्या नंतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे जिरं जे आहे ते आपलं करपत नाही, म्हणून जिरं जे आहे ते नंतर घालायचं. तर इथं लसूण जो आहे तो हलकासा गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे छान अशा लसणाच्या फोडणीचा आपल्या भाजीला जो आहे तो मस्त असा सुवास येतो. तर लसूण जो आहे पाहू शकता तुम्ही हलका हलका रंग याचा बदलायला लागलेला आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे, म्हणजे आपली फोडणी जी आहे ती करपत नाही आहे. आता आपल्याला पुढचं साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे काय, तर इथं मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार जे लाल तिखट आहे ते कमी जास्त तुम्ही घालू शकता. मी इथं दोन चमचे घातलेले आहे आणि सोबतच थोडीशी हळद घातलेली आहे. हळदीमुळे छान चमक येते आपल्या भाजीला आणि ती कधीही तेलातच घालायची हे लक्षात ठेवायचं आहे. हलकंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि जी आपण मिक्स करून ठेवलेली भाजी होती गरगटून ठेवलेली ती घालायची यामध्ये आणि हे आणखीन छान मिक्स करून घ्यायचे. ज्या भांड्यामध्ये आपण भाजी काढून ठेवलेली होती त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आणि ते उसळून घेऊन आणखीन या आपल्या गरगट्टा भाजीमध्ये घालून घ्यायचे. फोडणी करपू द्यायची नाही एवढंच लक्षात ठेवायचे, नाहीतर पॅन खाली उतरून घेऊन तसंही तुम्ही फोडणी देऊ शकता, म्हणजे फोडणी आपली जळत नाही. तर इथं जे पाणी आहे ते मी घालून घेतलेलं आहे. आपल्या गरजेनुसार यामध्ये पाणी जे आहे ते तुम्ही कमी जास्त घालू शकता. भाजी किती घट्ट किती पातळ होते यानुसार यामध्ये वरतून आणखीन वाटीभर किंवा जास्त ग्लासभर लागलं तरीही घालून घ्यायचं आहे. तुमचं भाजीचं प्रमाण जास्त असेल तर पाणी जे आहे ते आणखीन जास्त लागू शकतं. पाणी घालून घेतल्याच्या नंतर आता हे चांगलं एकजीव आपल्याला मिक्स करायचं आहे. यामध्ये जे तिखट मीठ आपण घातलेलं आहे ते छान असं मिक्स झालं पाहिजे. मीठ जे आहे ते आपण शिजते वेळेला थोडंसं घातलेलं होतं, त्यासाठी इथं आता फोडणी देऊन झाल्याच्या नंतर मीठ आणखीन घालून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आहे आपण शिजवते वेळेलाही आणखी अगोदर मीठ घातलेलं होतं, ते लक्षात ठेवून आपण मीठ घालायचं आहे किंवा तुम्ही सुरुवातीला एकदाच मीठ घालू शकता किंवा मग चेक करून नंतर घालू शकता. तर मी इथं थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मग आणखीन हे मिक्स करायचं आहे आणि आता हे आपल्याला शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला एक पाच ते सात मिनिट चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण शेंगदाण्याचं कूट घातले, बेसन पीठ घातलेलं आहे, मीठ तिखट घातलेलं आहे, ते छान असं एकजीव या या भाजीमध्ये शिजतं. त्यासाठी एक वेळेला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियम टू स्लो ठेवायचे आणि झाकण ठेवून हे छान असं आपल्याला एकजीव शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिट शिजवलं तरी आपली भाजी जी आहे ती मस्त अशी शिजून येते. पाहू शकता छान अशी आपली भाजी एकजीव मस्त शिजलेली आहे. मध्ये एखाद्या दुसऱ्या वेळेला तुम्ही याला हलवून घेऊ शकता. तर इथं फायनली आपली भाजी जी आहे ती शिजून तयार आहे. मस्त असं गरमागरम पालकाच्या भाजीचा गरगट्टा जो आहे तो इथे बनवून तयार आहे. यामध्ये आपण लाल भोपळा घातलेला आहे, त्यामध्ये चव जी आहे ती खूप वेगळी आणि मस्त अशी चव येते आपल्या भाजीला. तर जरूर अशी भाजी तुम्ही ट्राय करून पहा. तर पाहू शकता मस्त असं गरगट्टा आपला तयार आहे. याला आपण भातासोबत, चपातीसोबत, गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत तर हे आणखीन खूप मस्त लागते खाण्यासाठी. गरमागरम मस्त वाढून घ्यायचे आणि छान अशा भाजीचा भाकरीचा असा ताव मारायचा आहे. मस्त अशी आपली पालकाची गरगट्टा भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे मी. जरूर अशा प्रकारचे बदल आपण आपल्या किचनमध्ये किंवा रोजच्या स्वयंपाकामध्ये केले पाहिजेत. म्हणजे आपणच केलेला जो स्वयंपाक आहे तो आपल्या आपल्याला स्वतःलाही खूप छान असा लागतो. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. धन्यवाद.